MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सातारा जिल्ह्यातून उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून माण तालुक्यातील पुळकोटी गावच्या पोलीस पाटील सौ सोनिका दादासो बनसोडे यांना कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख, पोलीस उपअधीक्षक वैशाली कडूकर तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुळकोटीच्या पोलीस पाटील सोनिका बनसोडे यांनी पोलीस दलाशी समन्वय साधून पुळकोटी गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होऊ दिल्याबद्दल तसेच गणेशोत्सव, दुर्गादेवी उत्सव, यात्रा, सण उत्सव, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक यामध्ये पोलीस प्रशासनास बंदोबस्त कामी मदत करून कोणताही अनुचित प्रकार घडू न देता उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याचबरोबर महिला आणि मुलींसाठी निर्भया पथकाचा कार्यक्रम आयोजित करून जनजागृती केलेली आहे. पोलीस पाटील सोनिका बनसोडे यांनी केलेल्या प्रशंसनीय कामाबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पोलीस पाटील सोनिका बनसोडे यांचा गौरव केल्याबद्दल पोलीस पाटील जिल्हा संघटनेचे कार्याध्यक्ष महेश शिंदे, माण तालुका माजी अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड, माण तालुका अध्यक्ष शहाजी बनगर, खटाव तालुका अध्यक्ष प्रशांत कोळी, मानचे कार्याध्यक्ष विशाल गुरव तसेच पोलीस पाटील संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्हाभरातील पोलीस पाटलांनी आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
एक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. मी सर्वांना ही माहिती देत आहे की आपल्या या कोल्हापूर परिक्षेत्राचे आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते आपल्या म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील जे पुळकोटी गाव आहे या गावच्या सन्माननीय पोलीस पाटील सोनिका बनसोडे यांना आदर्श पोलीस पाटील पुरस्कार हा काल रोजी झालेल्या क्राईम मीटिंगमध्ये आदरणीय IG sir आणि SP sir आणि ॲडिशनल SP madam यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार त्यांनी केलेल्या ओव्हरऑल इलेक्शन कालावधी म्हणजेच थोडक्यात लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुका, त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा गावामध्ये कोणताही प्रश्न निर्माण होऊन न देणं, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला त्यांच्या दैनंदिन कामकाज करत असताना आरोपी पकडून देणं, गावातील अवैध धंद्यांची माहिती देणं, अशा उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांची निवड करून आदरणीय सरांनी त्यांना हा प्रशस्तीपत्रक आणि योग्य तो मान सन्मान करून त्यांना सन्मानित केलेला आहे. तर मी या अनुषंगाने पुन्हा एकदा आमच्या म्हसवड पोलीस स्टेशनतर्फे पोलीस पाटील मॅडम यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर मी सर्व पोलीस पाटील यांना सुद्धा सांगतो की सर्वांनी अशा पद्धतीने चांगलं कामकाज करून पोलीस प्रशासनास मदत करावी, जेणेकरून आपल्या पोलीस दलाचं नाव हे उंचावेल. धन्यवाद.
नमस्कार, मी सोनिका दादासो बनसोडे, पोलीस पाटील पुळकोटी. आज पोलीस अधीक्षक कार्यालय सातारा या ठिकाणी आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर माननीय सुनील फुलारे साहेब, आदरणीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, आदरणीय अपर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कोडोकर मॅडम, आदरणीय अक्षय सोनवणे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हसवड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून मला सन्मानित करण्यात आले. गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होऊ दिल्याबद्दल तसेच यात्रा, सण, उत्सव यामध्ये पोलीस प्रशासनास बंदोबस्त कामी मदत करून कोणताही अनुचित प्रकार घडू न देता उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मला आज सन्मानित करण्यात आले. सातारा पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष माननीय महेश शिंदे पाटील, माण तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष माननीय शहाजी बनगर पाटील, माण तालुका पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष माननीय आप्पासो गायकवाड पाटील, सातारा जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे सल्लागार माननीय सुभाष काळेल पाटील, माण तालुका पोलीस पाटील संघटनेचे माजी कार्याध्यक्ष माननीय भाऊसाहेब चव्हाण पाटील, माण तालुका पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष माननीय विशाल गुरव पाटील, खटाव तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रशांत कोळी पाटील, तसेच खटाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी, तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय सोनवणे साहेब, म्हसवड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, म्हसवड पोलीस स्टेशनचे गोपनीय आदरणीय भांदुले साहेब, आदरणीय पुळकोटी गावच्या बीट अंमलदार हांगे मॅडम, तसेच माझे सर्व माण खटाव तालुक्यातील सहकारी पोलीस पाटील बंधू भगिनी व माझ्या पुळकोटी गावातील सर्व आदरणीय ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे मला हा पुरस्कार प्राप्त झाला. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.